विचारतो. एक मणी दिला होता. हा, त्या मण्याचं नाव आहे समंतक मणी. लक्षात घ्या, तो मणी दिला होता. आता त्या मण्याची खासियत काय आहे, त्या मण्याची पावर काय आहे? तर तो मणी असा होता की त्याच्यापासून आणि सोनं तयार होत होतं. ऐका, सोनं तेजस्वी मणी होता तो. आणि त्याच्यापासून 8 भार सोनं. आता हा मणी त्यानं गळ्यात बांधला सत्राजितानं आणि द्वारकेमध्ये गेला. आता त्याचं एवढं तेज पडलं की त्या द्वारकेतील लोकांना असं वाटलं की सूर्य झाला की काय भेटीला, कृष्णाच्या भेटीला सूर्य झाला की काय. आता हे प्रकार पाहिल्यानंतर लोक घाबरले, कृष्णाला शरण गेले. कृष्णाने त्यांना खरी हकीकत सांगितली, भीती दूर केली. आता भगवान कृष्णाच्या मनामध्ये असं आलं की हा जो लोकोत्तर मणी आहे की ज्याच्यापासून 8 भार सोनं दररोज तयार होतं, हा मणी उग्रसेन राजाजवळ असला पाहिजे. कारण राजाजवळ तो मणी जर असला तर काय होईल, फायदा आहे त्याचा. कारण राजाजवळ असला तर दररोज एवढं सोनं तयार होईल राजाच्या खजिन्यात, आणि राजाच्या खजिन्यात जर सोनं असलं तरच देशाची प्रगती असते. म्हणून उग्रसेना राजाच्या जवळ हा मणी असावा असं भगवान कृष्णाला वाटलं. आणि मग कृष्णानं त्या सत्राजिताजवळ आणि तो मणी मागितला. बघा, आता मला चिंतन सांगायचं आहे. मणी किती ताकदवान असू द्या, पॉवरफुल असू द्या, वस्तू किती तुमची महत्वाची असू द्या, पण तुमची महत्वाची वस्तू त्या ठिकाणी मागणारा कोण आहे याचा विचार जरूर करा. इथं कोणी मागितला तो मणी? भगवान कृष्णानं सत्राजिताला. आता देवानं जर मागितला तर त्या ठिकाणी देणं गरजेचंच होतं, पण सत्राजितानं मात्र तो मणी भगवान कृष्णाला दिला नाही. ध्यानात ठेवा, उत्तर काय आहे त्याचं? तर त्या सत्राजिताला भगवंताच्या कृपेपेक्षा तो मणी जास्त वाटला. ध्यानात ठेवा कसे चिंतन आहे. हे कथा असतात, कथेतले वाक्य असतात आणि त्याच्यामध्ये आपल्यासाठी चिंतन असतं. कारण जीवनामध्ये भगवंताची कृपा महत्वाची का सोनं महत्वाचं, हे त्याच्यासाठी आहे. पण हे ज्याला कळेल त्याला, ज्याला कळणार नाही तो देवाच्या कृपेचा काय विचार करतो? देवाची कृपा हो का ना हो, त्याचं आयुष्य कशात जातं?
आलं कमवलं ठेवलं की गाठोडं तयार. गाठोड करू नका असं मी म्हणणार नाही तुम्हाला, पण नुसतं गाठोडं कमवणं म्हणजे तुमचं जीवन संसार सफल झाला असं नाही. अनेक माणसाजवळ मोठे मोठे गाठोडे, पण त्यांचा संसार सफल झालेला नाही. कारण तुमचा संसार आनंदमय होण्याकरता तिथे भगवत कृपेची गरज आहे. आणि भगवत कृपा ही कळली पाहिजे आपल्याला, देवाची कृपा. आणि एकदा कृपा झाली ना भगवंताची की काय होतं पहा, तो परमात्मा त्याच्यासारखा बनवतो आपल्याला. ध्यानात ठेवा, संतांचे प्रमाण आहे. कृपा कटाक्ष न्याहाळिले, आपुले पदवी बैसविले. बघा, देवाने जर एकदा तुमच्याकडे पाहिलं, अवलोकन केलं, तुमच्या कृपाचा वर्षाव केला, काम संपलं. मग तुम्ही झोपडीत का राहता नाही? झोपडीत राहिलं तरी देवाची कृपा महत्वाची आहे. आणि कृपेसाठीच हे सर्व आहे. हा सत्संगाचा खटाटोप कृपेसाठी आहे, भक्ती साधना कृपेसाठी आहे, परमात्म्याचं नामस्मरण कृपेसाठी आहे, दान धर्म कृपेसाठी आहे. लक्षात घ्या, असेल त्याने द्यावं, नसेल त्याने नाही दिलं तरी तो श्रेष्ठच आहे. त्याच्याजवळ तो काय देईल? लक्षात घ्या, त्याला माफ आहे, पण असेल त्याने द्यावं. ज्ञान असेल, धर्म असेल, शास्त्र असेल, नीती असेल, सत्संग असेल, आणि याच्यापासून भगवंताची कृपा होते आणि तो परमात्मा तुम्हाला त्याच्या पदावर बसवतो. कृपा कटाक्ष न्याहाळिले, आपुले पदवी बैसविले, बाप रखुमा देवी वरू विठ्ठले, भक्ता दिदले वरदान. पण ऐका, ही भगवत कृपा हे सर्वांना कळत नाही आणि प्रत्येक जीव हा कृपेसाठी धावत नाही. आपण कृपेसाठी धावा. आता त्या सत्राजिताला कृष्णाची कृपा काय करणार, त्याला ते मणी योग्य वाटला आणि म्हणून त्याने तो दिला नाही. पुढे काही काळ गेला. आता त्या सत्राजिताचा भाऊ होता प्रसेन, त्याने तो मणी गळ्यामध्ये घातला. ध्यानात ठेवा गोष्ट. घोड्यावर बसला, मृगयेकरता वनात गेला. एका सिंहानं त्याला मारलं. कोणाला? त्या प्रसेनाला. हा.
तो मणी काढून घेतला. तो सिंह थोडासा पुढे गेला. तो जांबवान नावाच्या एका अस्वलानं त्याला मारलं. कोणाला? सिंहाला. असं म्हणजे पुढे पुढे चालायचं आहे सिंहाला. आणि त्याच्यापासून तो मणी घेतला आणि आपल्या मुलाला खेळण्याकरता दिला. गोष्ट पहा कशी आहे. आता इथे प्रसेन परत आला नाही, तो तर मारला गेला होता ना. सत्राजितला वाईट वाटलं सत्राजिताला. आणि मग सत्राजित मनातल्या मनात विचार करतोय. बऱ्याच वेळेला आपलं असं घडतं, विचार करतोय की प्रसेन हा परत आलेला नाही, ज्या अर्थी त्या अर्थी. आलं का तुमच्या लक्षात? ज्या अर्थी त्या अर्थी. कारण या प्रसेनाच्या गळ्यामध्ये काय होतं? मणी होता. हा मणी आपल्याला कोणी मागितला होता? कृष्णाने मागितला होता. आपण त्याला दिला नाही आणि आता हा प्रसेनही घरी आला नाही. ज्या अर्थी त्या अर्थी म्हणजे त्या कृष्णाने या प्रसेनाला, म्हणून ज्या अर्थी त्या अर्थी चुकीचं असतं, तसं नसतं. आणि प्रकरणाची चौकशी झाल्याशिवाय ज्या अर्थी त्या अर्थी लावायचं नसतं, लक्षात घ्या. आता तो मण्याच्या लोभानं कृष्णाने या प्रश्नाचा प्राण घेतला, हा तर्क त्यानं केला आणि तो जगामध्ये बोलू लागला, उघडच बोलतोय. आता सत्राजिताचे उद्गार, एकदा तुम्ही कुठलीही गोष्ट काढा बाहेर, खरी असो का खोटी असो, तुम्ही इथून बाहेर पडल्याने एखादी वाक्य रचना तुमच्या तोंडातून बाहेर कोणाच्या बद्दल गेली, खोटी असली तरी तुम्ही काही तुमच्या मनानच केली तुम्ही, पण दिली बाहेर सांगून, त्याला अफवा म्हणतो आपण, ती टाकली, काय होतं? लगेच प्रचार होतो तिचा. कोणी सांगितलं ते माहिती नाही, तो सांगत नाही ना, याने सांगितलं पण होते चालते, सर्व दूर प्रचार होतो त्या गोष्टीचा, अपप्रचार सुरू होतो. त्या पद्धतीने सर्व नगरभर वार्ता पसरली की कृष्णानं प्रसेनाला मारलं, कृष्णावर आळ आला. आता पहा, आळ आल्यानंतर आपल्यावर जर एखाद्या गोष्टीचा आळ आला असेल, कोणी विनाकारण खोटा आरोप आपल्यावर केला असेल, तर तिथे दोन गोष्टी आहे आपण करायच्या आहे. एक, आपण काय करतो अशा वेळेला, एक तर त्याची सहनिशा करतो, सहीगही करतो, आणि दुसरी पद्धती कोणती आहे, शांत राहतो. काही लोक काय सल्ला देतात, हे बा महाराज काही बोलू नका, खरं आहे का ते, तुम्ही खरं केलं का, असं नाही केलं ना, काही बोलू नका. पण इथे दोन गोष्टी मी तुम्हाला सांगतो. मोठी माणसं हेच सांगतात की बोलू नका, शांती धरा, कान निघून जाईल. पण तुम्हाला सांगतो की जर आपण असंही राहिलं तर समाज काय बोलतो, खरं असेल ना म्हणून तर बोलत नाही आहे.
त्याच्याकरता आपल्याला एखाद्या वेळा जर आपल्यावर काही आरोप असेल तर त्याचं खंडन झालं पाहिजे. त्याच्याकरता स्पष्ट आपण एखादं बोललं पाहिजे, आवाज केला पाहिजे, आवाज केलाच पाहिजे. भगवान कृष्णानं ते काम केलं, परमात्म्यानं मुद्दाम केलं ते. भगवंतानं आणि बरोबर काही नागरिक घेतले, प्रश्नाचा शोध घेण्याकरता निघाला आणि पुढे जाता जाता त्याला दिसलं सिंहाने मारलंय, मणी काढून घेतला, पुढे अस्वलानं मारलं, मणी नेला, हे सर्व चाललं आपलं. मग अशा पद्धतीने आता तो मार्ग शोधत शोधत गुहेच्या तोंडाशी आला. बरोबरच्या सर्व लोकांना कृष्णानं बाहेर ठेवलं. निबिड अंधकारामध्ये गुहेत शिरला. आत जाता बरोबर त्याला एक दृश्य दिसलं की एक लहान मूल त्या समंतक मण्याशी खेळत आहे. आता तो मणी घेण्याकरता कृष्ण त्याच्याजवळ गेला ना, तेव्हा त्या मुलाची आई घाबरली आणि ओरडली. आणि तेवढ्यामध्ये ते ऐकून जांबवान त्या ठिकाणी आला. कृष्ण आणि जांबवान यांचं त्या ठिकाणी युद्ध सुरू झालं. 28 दिवस चाललं युद्ध. भाऊ थकले त्याचे, लज्जा निर्माण झाली. तो विचार करू लागला की ज्याच्याशी मी युद्ध करतोय हा सामान्य नाही, हा राम असला पाहिजे. आणि मग त्याने कृष्णाची स्तुती केली. थकला, कृष्णाची स्तुती केली आणि त्याने काय केलं का, आपली कन्या जांबवंती त्या मण्यासहित आणि भगवान कृष्णाला अर्पण केलं. आता बघा, भगवान कृष्णाची दुसरी बरोबर, पहिली रुक्मिणी, आता दुसरी जांबवंती. ऐका, आणि भगवंताला अर्पण केलं. उग्रसेना समोर सत्राजिताला बोलवलं, प्रकार निवेदन केला. कृष्णावर व्यर्थ आळ आला, आपण घेतला. सत्राजिताला देखील त्याचा पश्चाताप झाला आणि मग तो विचार करतो, या भगवान कृष्णाची आपल्यावर कृपा झाली पाहिजे. त्याच्याकरता त्याने काय केलं की त्या मण्यासह आपली कन्या सत्यभामा अर्पण केली. आता भगवंताची दुसरी पत्नी सत्यभामा. कृष्णाने त्या कन्येचं पाणी ग्रहण केलं, पण मनीने घेतला. मनी सांगितलं, सत्राजिता राहू दे तुझ्याजवळ, तू सूर्य भक्त आहे. आता सत्यभामा सुस्वरूप होती, सुशील होती, ती आपल्याला मिळावी त्याच्याकरता तो शतधन्वा आणि कृतवर्मा ते प्रयत्न करत होते, परंतु त्यांना न देताना ऐका, सत्राजितानं कृष्णाला ती सत्यभामा दिली आणि मग कृष्ण द्वारकेमध्ये नाही हे संधी पाहून सत्राजितापासून मणी हरण करण्याकरता कृतवर्मा याने शतधन्व्याला सल्ला दिला. अक्रूरी त्यामध्ये होता आणि मण्याच्या लोभानं सत्राजित निद्रेमध्ये असताना त्याचा वध केला. मग आता सत्राजिताचा वध झाला. अशा वेळेला आता त्या काळाखंडामध्ये भगवान कृष्ण हे पांडव हे लाक्षागृहामध्ये दग्ध झालेत ही गोष्ट समजल्यानंतर हस्तिनापुराला गेलेले होते. मग या काळात देव कुठे होता? हस्तिनापुराला. काही कामात कामं अनेक असतात. देव तिथे गेलेला होता, कारण पांडव लाक्षागृहात दग्ध झाले अशी गोष्ट कळली आणि म्हणून ते तिथे गेले. पण विदुराने केलेल्या भुयार मार्गाने ते सुखरूप बाहेर पडले ही गोष्ट कृष्णाला माहिती होती. पण तरी देखील कृष्णाला सर्व माहिती होतं, पण तरी देखील भगवान कृष्ण तिथपर्यंत पोहोचले. का गेले? बघा, कथेमधल्या कथा या वाक्यरचना लक्षात ठेवा जरा. आपल्या कथा कोणती चालू आहे की इकडे काय झालं की त्या कृतवर्मा शतधन्व्यानं आणि अक्रूराला, आपला अक्रूराला नाही, सत्राजिताला मारलं. सत्राजित कोण होता? सत्यभामेचा बाप, बरोबर, म्हणजे कृष्णाचा सासरा, बरोबर. मग आता सासरा मरण पावला त्यावेळेला कृष्ण कुठे होता? हस्तिनापुराला, बरोबर. हे मुद्दा विचारतो मी तुम्हाला, हस्तिनापुराला. आता तिथे ते पांडव ते सुखरूप आहे. कृष्णाला घरी कळत नव्हतं का? त्याला घरी कळत होतं की पांडव सुखरूप आहे. पण लक्षात घ्या, आपले आप्तजन जे असतात त्या आप्तजनांवर जर संकट आलं तर त्या संकट काळामध्ये आपण तिथे असलो पाहिजे. हे जगाला दाखवण्याकरता भगवान कृष्ण तिथपर्यंत पोहोचला होता. त्याला काही गरज नव्हती. पण मोठ्या माणसाचं कर्तव्य असतं की आपले आप्तजन हे जर संकटात असतील तर त्या काळात आपण त्यांच्या भेटीला गेलं पाहिजे, तिथे थांबलं पाहिजे, त्यांच्याशी काही गोष्टी केल्या पाहिजे. आणि हे करण्याकरता हस्तिनापुराला आणि भगवान परमात्मा गेलेले होते. आता इकडे पित्याचा वध झाला, सत्यभामेला मोठं दुःख झालं आणि हे वर्तमान सांगण्याकरता ती सत्यभामा देखील आणि हस्तिनापुराला पोचली.